भवानीचे साक्षात निवासस्थान. इथं आले की तुळजापूरला गेल्यासारखं, म्हणून या प्रति तुळजापूर असं संबोधलं जाते. कारण निपाणीकर सरकार म्हणून होते ते सिद्धोजी राजे म्हणून, ते फार पूर्वी तुळजापूरला चालत म्हणजे घोड्यावरती जायचे आणि देवीचे दर्शन घ्यायचे. पण जसजसं वय वाढेल तसं तसं त्यांचं येणं जाणं कमी झालं आणि शेवटी एकदा घोड्यावरती जाऊन तिने एक देवीपुढे राहून एकदा 3 रात्र 3 दिवस या देवीचे दर्शन घेतले. त्यावेळेस त्यांना देवी दर्शन दिले आणि काय पाहिजे बा तुला असं विचारल्यानंतर तिने सांगितलं की मला आता काही नको, पण तुझं दर्शन मला घडत नाही. त्यावेळेस तू काय कर, तू माझ्याबरोबर निपाणीला चल. ठीक आहे म्हणाले देवी, येतो, परंतु माझी बी एक अट आहे. अट अशी आहे की जिथं तू मागं बघशील तिथं मी थांबेन. ठीक आहे म्हणाले, ते मी पुढे जातो, तू ये मागे. मग निपाणकर सरकारने विचारलं, तू येण्याची मला खून कसं समजणार? म्हणताना मग तिनं सांगितले, माझ्या पायातील पंजन छन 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 वाजेल, त्याच्यावर तू ओळखायचं की मी तुझ्या मागे आहे. मग ते सोडले, पण तुळजापूर सोडले, सोलापुरात आले, सोलापूर पंढरपूर केले, पंढरपुरातनं मिरजमध्ये मीराबाईचं दर्शन घेतले, परत ममदापूरमध्ये इथे आले. मग त्या काळात निपाणीकर सरकारांचे हात जे सुरू होते ते इथून एक एक अनेक 2 किलोमीटर पाठीमागे आहे पांढरवाडा म्हणून, त्या राज्यातनं इकडे चालू होत होते. त्यावेळेस त्यांनी मग सांगितलं. आणि इथं आल्यानंतर मग देवी इथं कसं आहे, झाडाचे ते जंगल असल्यामुळे त्यावेळेस ते देवी ओढ्याच्या पाण्यात पाय घातले. पाय घातल्यानंतर तिचे पंजन वाजायचे थांबले. पांजन थांबल्यावर म्हणाले देवी का थांबले म्हणून तिने मागे वळून बघितले. वळून बघितल्यावर ते म्हणाले आता मला बघतोय म्हटले आणि ते तोंड फिरवून तिने पाठीमागं शिळा तयार झाला. आता राजासनी पश्चाताप झाला, आता काय करायचं म्हटले आणि हा शिळा उचलून नेऊन वाड्यात ठेवूया आणि तिथंच पूजा आरती करूया म्हणून सांगितले. पण ते शिळा जमिनीबरोबर लगत झाला. त्याला मग घोडे हत्ती त्याने आणून त्याला उचलण्याचा प्रयत्न केला, पण ती शिळा काय हलली नाही. पण शेवट मग ते म्हणाले असं उकरत उकरत गेल्यानंतर ते मूर्ती तळातच आले. जसं जसं तळात आले ते कमरेपर्यंत थांबल्यानंतर थांबले. असंच जर उकरत बसलो तर पूर्ण मूर्ती जमिनीत जाईल आणि आपलं काही अस्तित्व राहणार नाही. म्हणून मग निपाणकर सरकारने विचार करत बसले. तेवढ्यात देवीने त्यांना दृष्टांत दिली. बाळ म्हणाले आता इथून पुढे मी काही येऊ शकत नाही, तुझ्या वचनाप्रमाणे मी मागे येत होतो, पण आता तू माझं वचन मोडलायस म्हणाले आणि आता माझं निवासस्थान इथं बांध. म्हणून त्या काळात राजाने आपल्या सगळ्या स्वखर्चातून हे देवस्थान तिने बांधलेले. दीपस्तंभ, पुढचा दरवाजा त्या राजाने बांधला असं आख्यायिका सांगतात. इथून पुढे नमस्कार.